बायकोच्या जेवणाला कधी नावं ठेवू नका. कोणाला बायको मिळत नाही, कोणाला जेवण मिळत नाही.
अहो, ते म्हणतात ना प्रेम आंधळं असतं, तर मग लग्न काय असतं?
डोळ्याचं ऑपरेशन. त्याने ना भल्या भल्यांचे डोळे उघडतात.
किती खोकायला लागलीस ते गळ्याचं काही काही कर काहीतरी आता त्याला.
मी पण तोच विचार करत होते, ह्या महिन्याचा पगार झाला का तुमचा? 2-3 तोळ्याचा गळ्यासाठी खरंच कर.
मम्मा, जरा पाणी दे ना.
तू कैरी खाणार?
हा.
मीठ मसाला लावून खाणार?
हा.
तोंडाला पाणी आलं ना?
हो.
ती बघ.
सोनूज पप्पा.
काय ग?
लोक बायकोला सोडून कसे राहते हो?
कसे राहते काय माहिती. मला तर आपली शेजारीन गावाला गेली ना तरी करमत नाही.
काय
म्हणलं तू शेजारणीकडे गेली ना काही कामासाठी तरी मला घरी करमत नाही.
मला काहीतरी वेगळंच ऐकू आलं होतं.
हॅलो, वायफाय कसं चालू करायचं?
सेटिंग मध्ये जा.
हा, गेली.
आता वर बघ, काय दिसतंय?
पंखा.
त्याला लटक आणि जीव दे.
हो, घरात मिरची संपली आहे, जावा बाजारात ना शिमला मिरची घेऊन या.
तुला अक्कल बिक्कल काय आहे का? आमच्या घरात सुनाच्या तोंडून सासूचं नाव सुद्धा घेत नाहीत. माझ्या आईचं नाव शिमला आहे.
बरं जावा मग, सासूबाई आणा जावा.
प्रेमाने बोलता बोलता भांडण करण्याची कला फक्त नवरा बायकोतच असते. बरोबर आहे ना?